नमस्कार. शहाद्यातील हिट अँड रन घटनेप्रकरणी त्या वाहन चालकास 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी. शहादा शहरातील डोंगराव रस्त्यावर भरधाव वेगातील कार चालकाने शतपावली करणाऱ्या आई व मुलगा आणि त्यांच्या पाळीव कुत्र्याला मागून जोरदार धडक देऊन त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला आरोपी आदित्य उचित पाटील यांची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज दिनांक 20 रोजी पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. शहरातील डोंगरगाव रस्त्यावर दिनांक 17 रोजी रात्री 10:30 वाजता जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक गजानन वाघ, त्यांच्या पत्नी कल्पना वाघ, मुलगा आकाश वाघ, भाचा भाविक वसईकर हे आपल्या आवडत्या पाळीव कुत्र्यासह शतपावली करत असताना मागून आदित्य उचित पाटील याने त्यांच्या ताब्यातील फॉर्च्युनर कार क्रमांक MH 15 JA 5055 बेजबाबदारपणे भरधाव वेगाने नेत जोरदार धडक दिल्याने ते जागीच ठार झाले होते. या घटनेनंतर शहादा पोलिसात आरोपी कार चालक आदित्य उचित पाटील यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. त्यात अटक केल्यानंतर दिनांक 19 रोजी न्यायालयात हजर केले असता एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर पुन्हा त्यास न्यायालयात हजर केले असता त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी लावण्यात आली. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार यापूर्वीही इथे त्याच्या विरोधात बेजबाबदारपणाने अतिवेगाने वाहन चालवून वाहतूक नियमांचा भंग केल्याप्रकरणी धुळे, नाशिक आणि ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथील वाहतूक शाखेच्या पोलिसांनी त्याला ऑनलाईन नोटीस बजावली असून आर्थिक दंड ठोठावला आहे. मात्र त्याने अद्यापपर्यंत दंडाची रक्कम भरली नसल्याने तपासात उघड झाले आहे. दरम्यान वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या या बेजबाबदार कारचालकाने निष्पाप मायलेकाचाही बळी घेतल्याने त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता होत आहे. Satpuda साठी नितीन चावडे, शहादा.